ओ
गोखलेबाई, घ्या, आज कॉफी मी केली आहे.
वा.
कोरी कॉफी.
अरे काय चाललंय पुरू?
प्रेमाची गोष्ट मालिकेत आजपासून विवाह विशेष एपिसोड सुरू झाले आहेत. या सोहळ्यासाठी ठरलं तर मगचे अर्जुन सायली ही पोहोचली आहेत.
एक तर तू कॉफी केली आहेस, त्यात कोरी केली आहेस. या घरात काय काय घडायचं राहिलंय अजून?
तर मंडळी चला मग जाणून घेऊया प्रेमाची गोष्ट मधल्या विवाह सोहळ्याबद्दल.
हा, या घरामध्ये जे काही घडतंय ना ते आज नाही कालपासूनच घडतंय.
सर्वप्रथम रसिक प्रेक्षकांना नाताळच्या हार्दिक शुभेच्छा. प्रेमाची गोष्ट मालिकेत आजपासून लग्न विशेष एपिसोड सुरू होणार आहे.
काय
काय नाही काय नाही, घे कॉफी घे.
पुरू, ते सोसायटीचा सेक्रेटरी आहेस ना तू?
आजच्या भागाच्या सुरुवातीला पुरुषोत्तम आणि माधवी यांच्यातील मजेशीर संभाषण पाहावयास मिळेल, कारण आदल्या रात्री हळद समारंभात माधवीने चुकून दारू प्यालेली असते आणि त्यानंतर ती धम्माल डान्सही करते.
तू त्या 102 वाल्यांच्या वो ते काय बेंजो आहे ना, त्याच्यावर ना बंदी आणायला पाहिजे, कळलं ना?
पण त्याआधी मी एका मुलीचा बाप पण आहे.
तिला समजत नसतं तिचं नेमकं डोकं का दुखत असतं आणि हळदीमध्ये काय घडलंय. ती कोळी कुटुंबाच्या बँजोच्या आवाजातील हळद सेलिब्रेशनमुळे डोकं दुखत असल्याचं समजते.
अगं आपल्याच घरातलं लग्न आहे ना.
हो, पण ते ठीक आहे, एवढा आवाज बरा नव्हे. आई गो.
दारू प्यायल्याचं तिला आठवतच नाही. दुसरीकडे सावनी सारखी सारखी मुक्ताला फोन करत असते, पण मुक्ता व्यग्र असल्याने मिहिका तिचा फोन उचलते.
नाही, काही काही गडबड वगैरे झाली नाही.
सावलीचा तीळ पापड होतो, पण तिच्या डोक्यात लग्न थांबविण्यासाठीचा प्लॅन शिजत असतो. मुक्ता लग्नासाठी नऊवारी आणि मराठमोळा साज शृंगार करून तयार होते.
सावनी? सकाळी सकाळी सावनी का फोन करते?
मुक्ताची आई तिला तयार करताना खूपच भावूक होते, पण सागर मात्र लग्ना दिवशीही काम घेऊन बसलेला असतो.
अरे कुठेस तू? अरे मी आलोच आहे.
सागरची सगळी भावंड मिळून कसेबसे त्याला तयार करतात. सईची भीती घातल्यानंतर सागर तयारी करण्यासाठी तयार होतो. शेवटी धूमधडाक्यात सागरची वरात निघते.
गोड दिसते ग मुक्ता.
Just like a wow.
म्हणजे काय, आज तर त्या खडूस सागरची पण विकेट जाणार आहे ताईला बघून.
सागर सोडल्यास सगळेजण उत्साहाने नाचत असतात. सागर मंडपात आल्यानंतर माधवी बेंजोवाल्यांना थांबवायला सांगते
थांबा!
आणि सनईचे सूर मंडपात घुमू लागतात. यानंतर माधवी आणि मिहिकाची आई सागरचे दूध पाण्याने पाय धुवून त्याचे स्वागत करतात. माधवी त्याचे औक्षण करते.
मिळाली. माणसांची फार कदर आहे तिला.
ग्रेट. ए लकी,
आलो आलो बापू.
आणि पुरुषोत्तम त्याला हाताला पकडून मंडपात आणतो. त्यानंतर व्याही भेट आणि विहीन भेट होते. सागरच्या लग्नात यावेळी खास पाहुणे म्हणून ठरलं तर मग मालिकेतील अर्जुन आणि सायली पोहोचतात.
बरं, मी मुक्ताला भेटून येते.
अगं बाजू बंद राहिला, थांब थांब. अरे अरे कशी आहे, छान दिसते
नमस्कार काकू.
सायली.
सईच्या केस संदर्भात बोलण्यासाठी सागरने सर्वात आधी अर्जुनशी संपर्क साधलेला असतो, पण अर्जुन क्रिमिनल लॉयर असल्याने तो त्याची केस स्वीकारू शकत नव्हता.
किती सुंदर दिसावं एखाद्याने. हा,
किती छान वाटतंय मला तुला इथे बघून.
योग असला ना की सगळं जुळून येतं बघ.
मात्र तेव्हापासून त्यांची मैत्री होते असे दाखवण्यात आले आहे. तर मुक्ताची आणि सायलीचीही ओळख असते. मुक्ता सायलीच्या आश्रमातील मुलांवर मोफत उपचार करते.
अर्जुन सर, सागर सर मित्र आहेत.
एक मिनिट एक मिनिट, तू अजून अर्जुन सर म्हणते?
सवय झाली ग आता.
मला सांग, आश्रमातली मुलं कशी आहेत?
मजेत आहेत, सतत तुझी आठवण काढत असतात
असं ती सांगते. सायली आणि मुक्ता या दोघी मैत्रिणींच्या छान गप्पाही होतात. त्यावेळी मुक्ता तिला सांगते की ही सईसाठी ही सगळं करते.
हो.
आणि मुक्ता, खरंच मनापासून मी आभारी आहे तुझी. तू इतक्या मनापासून त्यांची ट्रीटमेंट केलीस. आता त्यांना दुसऱ्या कोणाकडेही जायचं नसतं, सतत मुक्ताताई मुक्ताताई चालू असतं.
तर अर्जुनही सागरला म्हणतो की सईच्या कस्टडीसाठी हा निर्णय महत्वाचा आहे. अर्जुन हेही सांगतो की या लग्नाबद्दल तुझ्या एक्स पत्नीला कळू देऊ नकोस.
नाही म्हणजे सईची कस्टडी तुला मिळावी यासाठी हा उत्तम नाही. जजची पण कमाल, त्याने या सगळ्यात मुक्ताला
ज्या माणसाचा लग्नावर प्रेमावर अजिबात विश्वास नव्हता त्याच्या डोळ्यात प्रेम दिसतंय मला. I mean तू.
अर्जुनही सागरशी बोलताना प्रेमात पडण्याबाबत भाष्य करतो. पुढील एपिसोडच्या प्रोमोमध्ये दाखवण्यात आले आहे की सावनी येऊन सागर मुक्ताच्या लग्नात तमाशा करते.
गणनायक.
थांबा, हे लग्न होऊ शकत नाही.
हे बघ,
ती सागरचं 11 वर्षाच्या मुलाबद्दलचं कोणतं तरी सिक्रेट सर्वांसमोर सांगते.
त्याच्या पूर्व आयुष्याबद्दल आम्हाला सगळं माहिती आहे.
11 वर्षाचा मुलगा आहे त्याला.
आता यामुळे त्यांचं लग्न मोडणार का हे आगामी एपिसोडमध्ये समजेल. तर आणखीन एक प्रोमो सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे.
माझा 8 वर्षाचा मुलगा बेशुद्ध पडला होता तुझ्यामुळे,
ज्यात अर्जुन आणि सायली सागर मुक्ताला समजावताना दिसतात. कोणत्या तरी कारणामुळे मुक्ता सागरशी लग्न न करण्यावरून अडून राहते आणि सायली तिला सईसाठी लग्न करण्याबाबत समजावते. तर अर्जुनही सागरला दिलासा देताना दिसत आहे. आता सावनीने नेमका काय गोंधळ घातला आहे आणि मुक्ता सागरशी लग्न करेल का हे पाहणं महत्वाचं आहे.
हा माणूस माणूस नाहीये, राक्षस आहे, राक्षस.
अशाच मराठी मनोरंजनाच्या नवनवीन cinema news, movie review, web series, नाटक, बॉक्स ऑफिस पाहण्यासाठी अस्सल मराठी filmi rang वाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.